नमस्कार मित्रांनो, आपल्या Mi Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशा एका महान व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या सामाजिक आणि आध्यात्मिक जीवनावर खूप मोठा प्रभाव पाडला. ते म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं पूर्ण नाव होतं माणिक बंडोजी इंगळे. त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी अमरावती जिल्ह्यातील यावली शहीद या गावी झाला. त्यांना राष्ट्रसंत ही पदवी त्यांच्या राष्ट्र आणि समाजकार्यासाठी मिळाली आहे. लहानपणापासूनच त्यांना अध्यात्माची प्रचंड ओढ होती. त्यांचे गुरु आडकोजी महाराज यांनीच माणिकचं नाव बदलून तुकडोजी असं ठेवलं. आधुनिक काळातील एक महान संत म्हणून त्यांना ओळखलं जातं. तुकडोजी महाराजांनी आपल्या जीवनाचा बराच काळ रामटेक, सालबर्डी, रामदिघी, गोंदोडा अशा घनदाट जंगलात योगाभ्यास आणि साधनेत घालवला. पण ते केवळ एक आध्यात्मिक व्यक्ती नव्हते, तर एक महान समाजसुधारक होते. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा, जातीय भेदभाव यावर तीव्र प्रहार केला. लोकांना जागृत करण्यासाठी त्यांनी भजने आणि कीर्तनाचा प्रभावी वापर केला. त्यांची खंजिरी भजनं तर खूपच प्रसिद्ध होती. व्यसनाधीनतेच्या विरोधातही त्यांनी खूप मोठं काम केलं. एकोणीसशे पस्तीस साली महाराजांनी मोझरी येथे गुरुकुंज आश्रमची स्थापना केली. हा आश्रम त्यांच्या सामाजिक आणि आध्यात्मिक कार्याचं मुख्य केंद्र बनला. या आश्रमातून त्यांनी व्यायाम, आरोग्य, ग्रामउद्योग, गोरक्षण, कृषी, शाळा, दवाखाने आणि प्रशिक्षण महाविद्यालय असे अनेक उपक्रम सुरू केले. त्यांचं सर्वात महत्त्वाचं आणि जगप्रसिद्ध साहित्य म्हणजे ग्रामगीता. या ग्रंथातून त्यांनी आदर्श ग्रामजीवनाचं आणि आत्मसंयमनाचं खूप सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं आहे. शेती, पशुपालन, शिक्षण, आरोग्य, स्त्री पुरुष समानता, जातपात भेद नष्ट करणे, अंधश्रद्धा निर्मूलन अशा अनेक विषयांवर ग्रामगीतेत मार्गदर्शन आहे. हा ग्रंथ आजही ग्रामीण विकासासाठी एक महत्त्वाचा मार्गदर्शक मानला जातो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नव्हते. ते देशभर फिरून आध्यात्मिक, सामाजिक आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रबोधन करत होते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही सक्रिय सहभाग घेतला. त्यामुळे इंग्रजांनी त्यांना तुरुंगातही टाकलं होतं. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे हे त्यांचं प्रसिद्ध गीत आजही राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत आहे. त्यांनी जपानसारख्या देशामध्ये जाऊन विश्वबंधुत्वाचा संदेश दिला. महाराजांनी नेहमीच कर्मयोग आणि समाजसेवेवर भर दिला. ते म्हणायचे, देश आधी मग धर्म. देश जगला तर धर्म जगेल आणि धर्म जगला तर देवता जगेल. त्यांच्या मते खरा ईश्वर मंदिरात नसून गरीब आणि अज्ञानी जनतेत आहे. त्यांची सेवा करणे हेच खरे अध्यात्म आहे. त्यांच्या साहित्यात अध्यात्म आणि विज्ञानाचा सुरेख संगम दिसतो. राजकारण आणि समाजकारणातही नैतिकतेला महत्त्व द्यावं असं त्यांचं मत होतं. त्यांच्या विचारांनी आणि कार्यांनी महाराष्ट्राच्या समाजजीवनावर खूप मोठा प्रभाव टाकला आहे. आजही गावोगावी स्थापना झालेली गुरुदेव सेवा मंडळे राष्ट्रसंतांच्या विचारांची ज्योत तेवत ठेवत आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे खऱ्या अर्थाने एक दूरदृष्टीचे संत आणि समाजसुधारक होते. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देत आहेत. मित्रांनो, तुम्हाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांबद्दल ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Mi Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.